शहर पूर्वेत राहणाऱ्या 4 वर्षाच्या चिमुरडीवर जवळच्या नातेवाईकानं अत्याचार केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून आरोपीला अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली आहे. उल्हासनगर पूर्वेत राहणारी 4 वर्षाची मुलगी रडत असल्यानं आईनं मुलीला विश्वासात घेऊन बोलतं केलं असता मुलीने तिच्यासोबत घडलेला प्रकार अडखळत आईला सांगितला. मुलीवर अत्याचार झाल्याचं आईच्या लक्षात आल्यावर आईनं विठ्ठलवाडी पोलीस ठाणे गाठून घडलेला प्रकार पोलिसांना कथन केला. पोलिसांनी मुलीची वैद्यकीय तपासणी करून आरोपीला अटक करून गुन्हा दाखल केलाय. आरोपीनं गुन्हा कबूल केल्याची माहिती पोलिसांनी दिली असून शनिवारी गुन्हा घडल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली आहे. न्यायालयानं आरोपीला पोलीस कस्टडी दिली असून अधिक तपास विठ्ठलवाडी पोलीस करीत आहेत.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.